जनकल्याण ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित असोंड या पतसंस्थेला सहकार क्षेत्रातील विशेष मानाचा समजला जाणारा बँक ब्लू रिबन 2025 या पुरस्काराने गौरवण्यात आलंय. हा पुरस्कार गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्याद्वारे अँबी व्हॅली लोणावळा या ठिकाणी सहकार आयुक्त पुणे चंद्रकांत दळवी व सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवर यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलाय. संस्थेचा पारदर्शक कारभार, उत्कृष्ट व्यवस्थापन आणि नियोजनबद्ध कर्जवसुली या सहकार क्षेत्रातील महत्त्वपूर्ण बाबींसाठी हा पुरस्कार जनकल्याण पतसंस्था असोंडला प्रथमच मिळाला आहे. हा पुरस्कार स्वीकारताना पतसंस्थेचे चेअरमन दशरथ भिकू पाटील, पतसंस्थेचे उपाध्यक्ष विश्वास रामचंद्र खांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश भागोजी पाटील, संचालक कमलाकर बाबूराव आंग्रे, राजाराम रामा रसाळ आणि नितीन जयराम यादव, तसंच तज्ज्ञ संचालक प्रमोद रामचंद्र रहाटे, अधिकारी व कर्मचारी वर्ग महेंद्र जानू खळे, योगेश अनंत राऊत, प्रकाश तुकाराम मानके यांच्यासह अनेकजण या ठिकाणी उपस्थित होते. पतसंस्थेचे अध्यक्ष दशरथ पाटील यावेळी दैनिक सागरशी वार्तालाप करताना म्हणाले, सहकार क्षेत्रात काम करत असताना आपल्याला या संगणकीय युगात अपडेट राहणं गरजेचं आहे. सहकार क्षेत्रातील नियमांचं काटेकोर पालन केलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं ग्राहकांची विश्वासार्हता जपली पाहिजे आणि या सर्व बाबींचे आम्ही सचोटीने पालन केले असल्याने या पुरस्कारास जनकल्याण पतसंस्था पात्र ठरली याचा मनस्वी आनंद होत आहे. सहकार क्षेत्रातील हा नामांकित पुरस्कार जनकल्याण पतसंस्था असोंडला प्राप्त झाल्याने सर्व स्तरातून संचालक मंडळ, कामसू सेवक वर्ग, संस्थेचे सभासद यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.